8 वर्षाच्या वयात तुम्ही काय करत होतात तुम्हाला आठवतंय का? तसं हे खेळण्या बागडण्याचं वय. या वयात मुलं तिसरीच्या इयत्तेत असतात. पण याच वयात बिहारमध्ये एक मुलगा serial killer बनला. 7 वर्षांचा असताना त्याने पहिला खून केला होता. जेव्हा त्याने केलेल्या खुनाची चौकशी झाली तेव्हा निरागसपणे हसत हसत त्याने केलेल्या हत्यांची पूर्ण स्टोरी पोलिसांना सांगितली होती. काय आहे या जगातील सर्वात लहान सिरियल किलरची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर 1998 साली मसुरी गावात जगातील सर्वात लहान सिरियल किलरचा जन्म झाला. त्याचं नाव होतं amarjeet sada. कुटुंबाची परिस्थिती गरीब होती, त्यामुळे त्याच्या घरातील सर्वच सदस्य कामानिमित्त बाहेर असायचे. ते मजुरी करायचे आणि घर चालवायचे. घरी कोणी नसताना मग अशा वेळेत अमरजीत एकटाच गावभर फिरायचा. कधी कोणत्या झाडावर, कधी कोणाच्या रानात तो एकटाच बसलेला असायचा. त्याच्या घरच्यांप्रमाणेच त्याच्या काकांच्या कुटुंबाला सुद्धा मजुरीसाठी बाहेर जावं लागत होतं. असंच एके दिवशी त्याच्या काकाला आणि काकीला मजुरीसाठी शहरात जायचं होतं, म्हणून काही दिवसांसाठी त्यांच्या 6 वर्षांच्या मुलीला अमरजीत सदाच्या आई-वडिलांकडे सोडून ते गेले होते. अमरजीत खुश होता कारण त्याची चुलत बहीण त्याच्याकडे आली होती. तो तिच्यासोबत खेळायचा, ती रडायची तर त्याला मजा यायची, म्हणून तो तिला चिमटा काढून अजून रडवायचा. याकडे त्याच्या घरच्यांचं लक्ष नव्हतं. अमरजीतची आई त्याच्या चुलत बहिणीला सांभाळण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवून बाजारातून सामान आणण्यासाठी गेली होती. तेव्हा अमरजीत त्याच्या चुलत बहिणीला मारू लागला. ती रडायला लागली तेव्हा त्याला आणखीनच मजा येऊ लागली. तेव्हा तो तिला घेऊन घराबाहेर पडला आणि तिच्या डोक्यात विटांनी वार करून त्याने तिला संपवलं. नंतर त्याने तिचा गळा सुद्धा दाबला. नंतर तिला एका छोट्या खड्ड्यात पुरून तो घरी निघून गेला. ही त्याची पहिलीच हत्या होती. तेव्हा तो 7 वर्षांचा होता. तो एकटा घरी परतला. त्याची आई बाजारातून घरी आली तेव्हा तिला त्याची चुलत बहीण कुठे सापडली नाही म्हणून आईने अमरजीतला याबद्दल विचारलं तर त्याने उत्साहाने आईला सगळी घटना सांगितली, जसं की त्याने काही चांगलं कामच केलंय. तो त्याच्या आईला त्या जागेवर घेऊन गेला जिथे त्याने त्याच्या बहिणीला पुरलं होतं. या घटनेने त्याची आई घाबरली. तिने त्याच्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्याला त्यांनी खूप मारलं, पण प्रकरण पोलिसांपर्यंत जाऊ दिलं नाही. यानंतर मुलीच्या मृत्यूबद्दल त्याच्या काकीला काहीतरी खोटी अपघाताची स्टोरी बनवून सांगण्यात आली. हीच त्याच्या कुटुंबियांची सर्वात मोठी चूक होती. काही महिन्यांनी अमरजीतच्या आईला आणखी एक मूल जन्माला आलं. आता ही अमरजीतची सख्खी बहीण होती. तो तिच्यासोबत खेळायचा, पण यावेळेस अमरजीतकडे त्याच्या घरच्यांचं लक्ष होतं. त्याच्या वागण्यावरून त्यांना वाटलं होतं की तो आता पुन्हा तसं काही करणार नाही. पण एका रात्री त्याचे आई-वडील झोपलेले असताना त्याने त्याच्या बहिणीचा गळा दाबून तिचा खून केला. पुन्हा त्याच्या घरच्यांनी यावर काही पाऊल उचललं नाही, ते गप्पच राहिले. गावातील लोकांपासून सुद्धा त्यांनी ही गोष्ट लपवली.
त्याने केलेल्या दुसऱ्या हत्येनंतर त्याचं वागणं बदललं होतं. तो शांत असायचा, पण कोणाला काही त्रास झाला तर तो हसायचा, त्याला मजा यायची. त्याच्या घरचे त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हते. 2007 साल सुरू झालं होतं. तो 8 वर्षांचा झाला होता. त्याचा पुढचा बळी ठरली त्याच्या शेजारी राहणारी 6 महिन्यांची मुलगी. ती अचानक घरातून गायब झाली होती. घरच्यांनी तिचा शोध घेतला, पण तिचा पत्ताच लागत नव्हता. शेवटी पोलिसांकडे तक्रार करण्यात आली. मग पोलिसांनी या हत्येचा तपास करायला सुरुवात केली. आधी अमरजीतच्या कुटुंबात 2 लहान मुलींचा मृत्यू आणि आता त्यांच्याच शेजारून बेपत्ता झालेल्या लहान मुलीमुळे गावकऱ्यांच्या मनात शंका ही अमरजीतच्या कुटुंबावर होती. पण कोणीही ते बोलून दाखवलं नव्हतं. पण त्याच्या शेजारच्या कुटुंबाने पोलिसांनाही सांगितलं. पोलिसांनी अमरजीतला त्या गायब झालेल्या मुलीबद्दल विचारलं तेव्हा तो हसत होता. पोलिसांनी पुन्हा विचारलं तरी तो हसतच होता. police त्याला चौकीत घेऊन गेले. त्याला पुन्हा प्रश्न विचारण्यात आले. त्यावर तो हसत म्हणाला की मला बिस्किट द्याल तरच मी सांगेन. त्याच्यासाठी बिस्किट आणण्यात आलं. ते खाऊन तिन्ही हत्यांची माहिती त्याने पोलिसांना देऊन टाकली. शेजारच्या मुलीची हत्या करून तिला जिथे पुरलं होतं तिथे तो पोलिसांना घेऊन गेला. भारतीय कायद्यानुसार कोणत्याही अल्पवयीन गुन्हेगाराला जेलमध्ये जाण्याची शिक्षा होत नाही. त्यामुळे amarjeet सदाला 18 वर्षांच्या वयापर्यंत बालसुधारगृहामध्ये ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिले. amarjeet sada याची 2016 मध्ये बालसुधारगृहातून सुटका करण्यात आली. पण आता तो कुठे आहे याची माहिती कोणालाच नाही. त्याने इतक्या लहान वयात इतक्या हत्या का केल्या होत्या यामागे सायकॅट्रिस्टचं म्हणणं होतं की त्याला कंडक्ट डिसऑर्डर हा आजार झाला होता. या आजारामध्ये दुसऱ्यांना त्रास होताना बघून त्या रुग्णाला मजा येते. आता या हत्यांमागे चूक कोणाची, त्याची की त्याच्या घरच्यांची, ज्यांनी पहिल्या हत्येपासूनच माहिती असून सुद्धा या प्रकरणावर कोणतंही पाऊल उचललं नाही, हे आता तुम्हीच ठरवा. आणि अशाच crime स्टोरीज जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.